मनमाडला रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन, सर्वधर्मीय धर्मगुरू व नागरिकांचा सहभाग, एकमेकांना शुभेच्छा देत घडविले राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन. नाशिकच्या मनमाडमध्ये मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याचे औचित्य साधून आमदार सुहासअण्णा कांदे मित्र मंडळाच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धर्मीय धर्मगुरू, सर्वधर्मीय नागरिकांनी उपासक सहभागी होत राष्ट्रीय एकात्मते दर्शन घडविले. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.